नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत अतिशय शक्तिवर्धक असे शेवग्याच्या शेंगेचे सूप. इथे मी तीन शेंगा घेतल्या आहेत. शेंगा व्यवस्थितपणे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि शक्यतो जाडसर शेंगा घ्यायच्या आहेत. शेंगा आता आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत आणि त्याची सालं काढून घ्यायची आहेत. हे पहा, अशा प्रकारे शेंगांचे छोटे छोटे तुकडे करून त्याची सालं काढून घेत आहे. हे सूप वजन कमी करण्यासाठी आणि कॅल्शियमने भरपूर भरलेले असे आहे, त्यामुळे ही रेसिपी नक्की करून पहा. मैत्रिणींनो, अशाच छान छान रेसिपीजसाठी Niha Ki Rasoiला नक्की सबस्क्राईब करा. इथे आपण कॉर्नफ्लॉवरचा वापर करत नाहीये आणि अतिशय दाटसर असे सूप तयार होणार आहे. शेवगा इथे आपला आता कट करून झाला आहे. एक कांदा घेतला आहे, तोही कट करून घ्यायचा आहे आणि अर्धा टोमॅटो घेतला आहे, तोही कट करून घेऊया. एक मिरची घेतली आहे आणि तीन ते चार पाकळ्या लसूण घेतला आहे. एका कढईमध्ये साधारण दोन ग्लास पाणी घालून घेऊया. त्यात कट केलेल्या सर्व भाज्या घालून घेऊया. सर्व भाज्या व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि साधारण पंधरा मिनिटं व्यवस्थितपणे पाण्यामध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता भाज्या व्यवस्थितपणे पाण्यामध्ये शिजल्या आहेत. एक शेवगा आपण चेक करून घेऊया. हे पहा, शेवगा अतिशय व्यवस्थितपणे शिजलेला आहे. आता या सर्व भाज्या एका स्ट्रेनरमध्ये काढून घेऊया आणि एका मिक्सिंग जारमध्ये घालून घेऊया. स्टॉकचे सर्व पाणी मिक्सिंग जारमध्ये घालून घ्यायचे आहे आणि एक फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट जर तुम्हाला दाटसर वाटत असेल तर त्यामध्ये थोडा पाण्याचा वापर करायचा आहे आणि मिक्सरमधनं काढून घ्यायची आहे. हे पहा, अतिशय व्यवस्थित इथे आपली ही पेस्ट तयार झाली आहे. आता एक बाउल घेतला आहे, त्यावर गाळणी ठेवली आहे आणि सर्व पेस्ट आपल्याला इथे व्यवस्थितपणे गाळून घ्यायची आहे.
हे पहा, इथे आपले सूप व्यवस्थितपणे गाळून झाले आहे. आता एका कढईमध्ये हे सूप घालून घेऊया. त्यात अर्धा चमचा मिक्स हर्ब्स आणि अर्धा चमचा काळी मिरी पावडर घालायची आहे आणि चवीपुरते मीठ घालायचे आहे. आता हे सूप आपल्याला साधारण पाच मिनिटं व्यवस्थितपणे उकळून घ्यायचे आहे. सूप आपले तयार झाले आहे. ते आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. तर हे सूप तुम्ही नक्की करून पहा आणि एन्जॉय करा.